अटल जिल्हा क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव उद्घाटन सोहळ्यात कबड्डीच्या सामन्याने क्रीडा सत्राची सुरुवात. नमस्कार, Satya Ko Jano न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पंधरा वर्षांनंतर भंडगा येथे भव्य अटल जिल्हा क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद गोंदिया व पंचायत समिती गोरेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित अटल जिल्हा क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचे केंद्रस्तरीय क्रीडासत्र मुंडीपार अंतर्गत उद्घाटन दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस सोमवारला जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा भंडगा येथील भव्य क्रीडांगणावर झाले. या उद्घाटन प्रसंगीच कबड्डीचा एक उद्घाटनाचा खेळ ओपनिंग मॅच डेमॉन्स्ट्रेशन खेळण्यात आला, ज्यामुळे संपूर्ण महोत्सवाला दमदार सुरुवात मिळाली. हा तीन दिवसीय महोत्सव दिनांक आठ, नऊ व दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस इयत्ता एक ते आठवीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी सांघिक, वैयक्तिक स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी संपन्न झाला. मान्यवरांच्या उपस्थितीत महोत्सवाचे दिमाखदार उद्घाटन. सकाळी बारा पूर्णांक तीस शतांश वाजता महोत्सवाच्या उद्घाटन समारंभाचे आयोजन करण्यात आले. अध्यक्षस्थान माननीय सौ प्रीतीताई कटलाम, सदस्य, जिल्हा परिषद गोंदिया. उद्घाटन माननीय डॉक्टर लक्ष्मणजी भगत, सभापती, अर्थ व बांधकाम, जिल्हा परिषद गोंदिया यांच्या हस्ते. दीपप्रज्वलन माननीय श्री सरचंदकुमार भगत, सदस्य, जिल्हा परिषद गोंदिया यांच्या हस्ते. यावेळी माननीय श्री रामेश्वरजी महारवाडे, उपसभापती, पंचायत समिती गोरेगाव, सौ शीतलताई बिसेन, श्री शशिकांतभाई तराम, सदस्य, पंच गोरेगाव, श्री बाबुलालजी मस्करे, उपसरपंच भंडगा आणि श्री उमाकांतजी मोटघरे, सरपंच भंडगा यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. कबड्डीच्या खेळाने झाली महोत्सवाची जोशपूर्ण सुरुवात. संपूर्ण महोत्सवाचे उद्घाटन झाल्यानंतर लगेचच क्रीडासत्राला प्रत्यक्ष सुरुवात म्हणून कबड्डीचा एक उद्घाटनाचा खेळ ओपनिंग मॅच खेळवण्यात आला. या जोशपूर्ण खेळाने संपूर्ण मैदानावर उत्साहाचे वातावरण निर्माण केले आणि उपस्थित विद्यार्थी खेळाडूंना प्रोत्साहित केले. सरपंच मोटघरे यांचे विशेष मनोगत. भंडगा ग्रामपंचायतचे सरपंच श्री उमाकांतजी मोटघरे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की मागील चौदा ते पंधरा वर्षांनंतर प्रथमच या ठिकाणी अटल क्रीडा महोत्सवाचे आयोजन झाल्यामुळे संपूर्ण गावात आनंदाचे वातावरण आहे. त्यांनी विद्यार्थ्यांना खेळाडू वृत्तीने खेळण्याचे आवाहन केले. तसेच त्यांनी ग्राम स्वच्छता अभियान व प्लास्टिक मुक्त अभियानाचा उल्लेख करून नागरिकांना सहकार्याचे आवाहन केले. अशा प्रकारे कबड्डीच्या उद्घाटनाच्या खेळाने सुरू झालेला हा तीन दिवसीय महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
सर्वप्रथम तर आमच्या भडंग्या ग्राममध्ये जे अकरा गावचे चमू आलेले आहेत, त्यांच्या ते विद्यार्थी आले आहेत, मुख्याध्यापक आणि शिक्षक वृंद आले आहेत, त्यांचं मी ग्रामवासियांतर्फे त्यांचे स्वागत करतो. आणि आजपासून तर दिनांक अकरा पर्यंत.
चालणारा हा अटल महोत्सव खूप छानरित्या या भडंगा गावामध्ये होणार आहे. सर्व ग्रामवासियांच्या त्या कामामध्ये, त्या कार्यामध्ये सहयोग आहे. आमच्या सर्व समिती, ग्रामपंचायत समिती आणि गावामध्ये जेवढे पण समिती आहेत, समित्यांच्या आणि पूर्ण संपूर्ण ग्रामवासियांच्या या कार्यात आम्ही सहकार्य. आमच्या भडंगा गाव मुख्यमंत्री समृद्ध ग्राममध्ये अभियानात अभियानमध्ये भाग घेतलेला आहे आणि गावामध्ये विभिन्न कार्य या माध्यमातून होत आहेत. तर मी तिथं आपल्या स्पीचमध्ये सुद्धा बोललो होतो की एक प्लास्टिक प्लास्टिक बंदीविषयी, कारण अभियानामध्ये प्लास्टिक बंदीला खूप महत्त्व दिलेलं आहे. म्हणून मगाशी पण बोललो आणि आता पण सांगत आहे की जे काही दुकानं आणि लहान मुलं इथं जे प्लास्टिकचा वापर करणार तर ते सर्व एका गड्ड्यामध्ये, असे सोज गड्डे आम्ही आमच्या गावामध्ये ह्या परिसरामध्ये तयार करत आहोत आणि त्या सोज गड्ड्यामध्ये सायंकाळला सर्व प्लास्टिक तिथं घालून तो सोज गड्डा बंद करण्यात येणार आहे. आणि येणाऱ्या हा नवीन वर्ष, पुढच्या नवीन वर्ष सर्वांना सुख समृद्धीचे जावं हीच देवाचरणी प्रार्थना करतो.
आज अ, अटल क्रीडा महोत्सव अ, चे उद्घाटन संपन्न झाला भडंगा या गावी. तर अ, मला तर असं वाटत आहे का या गावचे अ, नागरिकांचे व या गावामध्ये जेवढेही अकरा शाळेमधून मुलं खेळायला आले आहेत त्यांचा उत्साह दुगुनी दिसत आहे. तर या शाळेमध्ये अटल अटल क्रीडाच्या अम, खेळामध्ये मुलांना तर बाहेरून आलेले आहेत, ते गावचे लोक सर्व सहयोग करतच आहे न मुलंही चांगल्या प्रकारे या क्रीडाचा आनंद घेत आहेत.
आज आठ डिसेंबर दोन हजार पंचवीसला भडंगा या ठिकाणी तीन दिवसीय क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. गोंदिया जिल्हा परिषदेने हा जो उपक्रम हाती घेतलेला आहे तो खूप सराहनीय आहे. यामुळे विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांच्यामध्ये समन्वय साध समन्वय साधला जातो. गावातील प्रत्येक व्यक्ती या उपक्रमामध्ये, या कार्यक्रमामध्ये सहभागी होतो. खूपच छान उपक्रम आहे जिल्हा परिषदेचा. या निमित्ताने मी एवढंच.